के okay, सवाल महाराष्ट्र टी न्यूज न्यूजमध्ये आपले स्वागत आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडी दोन हजार पंचवीस सालाचं स्वागत करण्यासाठी नवी मुंबईचे सर्व नागरिक सज्ज झालेले आहेत बऱ्याच ठिकाणी प्रिपरेशन्स होताना दिसत आहेत अनेक हॉटेल्समध्ये काही फार्म हाऊसेसवर बरीचसं मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असल्याची दिसत नवी मुंबई पोलिसांनीसुद्धा आपली कंबर कसलेली आहे नियोजन झालेलं आहे एकतीस तारखेला विशेष करून संध्याकाळच्या वेळेला ज्या वेळेला मोठे मोठे कॉंग्रिगेशन्स ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी पोलिसांची मोठ्या प्रमाणात गस्त राहणार आहे काही ठिकाणी बंदोबस्त पण राहील आहे पॅट्रोलिंग ही सर्वत्र राहील आहे आणि काही महत्त्वाचे जे ठिकाणं आहेत चौक आहेत जंक्शन्स आहेत त्या ठिकाणी आमचे फिक्स्ड पॉइंट्स सुद्धा राहतील आहेत त्या व्यतिरिक्त गोपनीय पद्धतीने पण काही कर्मचारी आणि अधिकारी हे सर्व ठिकाणी नजर ठेवून असतील सो पनवेल उरण ह्या साईडला काही फार्म हाऊसेस मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या ठिकाणी काही फॅमिलीज आणि काही मित्रपरिवार यांचे दरवर्षीप्रमाणे नववर्षाचं स्वागत करण्यासाठी गेट टुगेदर्स होत असतात आणि त्या ठिकाणी पण पोलिसांची नजर राहील आहे काही पॅट्रोलिंग्स त्या ठिकाणी पण राहतील आहेत या निमित्ताने नवी मुंबई पोलीस सर्वांना आवाहन करते की आपण नववर्षाचं स्वागत उत्साहात कराच पण सुरक्षित पद्धतीने सुद्धा करा कारण नवी मुंबई पोलिस ही संपूर्ण स्ट्रेंथसहित ऑलमोस्ट सर्वजणं फील्डवर असलेले आहेत सी सी टी व्हीच्या सुद्धा सर्वांवर नजर ठेवून असतील आहेत सर्वांना सुरक्षित वातावरण देण्याचा नवी मुंबई पोलिसांचा प्रयत्न असणार आहे विशेष करून महिला वर्गांना आणि लहान मुलांनासुद्धा आनंदाने हा नववर्षाचा जो आ, दिवस आहे तो साजरा करता यावा आणि विशेष करून आम्ही अपील करणार की हॉटेल्समधून जे लोक मध्यप्राशन करतात त्या लोकांनी कृपया करून गाडी चालवू नये स्वतःचा पण जीव धोक्यात घालू नये आणि इतर रोड युजर्सला सुद्धा सेफ ठेवावं याशिवाय जे फार्म हाऊसेसवर किंवा काही हॉटेल्समध्ये किंवा बंगल्यांवर काही जे छोटे गेट टुगेदर्स असतात त्या ठिकाणी रेव पार्टी किंवा नार्कोटिक्सचं सेवन करण्याचा काही जणांचा मानस असू शकतो तर ह्या संदर्भात नवी मुंबई पोलीस ऑलरेडी सतर्क आहे अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने छुप्या पद्धतीने सुद्धा आमची करडी नजर राहील आहे बरेच इन्फॉर्मर्स आम्ही ऑलरेडी पेरून ठेवलेले आहेत तर कृपया करून तशा स्वरूपाचा आनंदाने नववर्षाचं स्वागत करावं आणि सुरक्षित सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी धन्यवाद